दौरा करताय तुम्ही, अ, खूप काही शिकायला भेटलंय का लोकसभा आणि विधानसभेमध्ये? कारण की यावेळेस अ, नामुष्की पत्करावी लागली.
नाही का, यावेळेस काही नामुष्की नाही. आम्ही अत्यंत छोटे होतो, आम्ही अत्यंत छोटे प्लेअर होतो, पण जे मोठे प्लेअर होते आणि स्व- सत्तेची स्वप्न पाहणारे होते त्यांची स्वप सत्तेची स्वप्न भंगलेली आहेत आणि त्यामुळं आता लोकांमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक व्हॅक्यूम राजकीय तयार झालेला आहे. त्याचा फायदा आम्ही घेणार आहोत आणि रिपब्लिक सेना अत्यंत ताकदीने इथं वाढवणार आहोत.
रामदास आठवले आज आले होते, त्यांनी असं विधान केलेलं आहे की पी पीपल्स कॉलेज जे आहे त्याचे अध्यक्ष मी आहे, त्यामुळे इतर कोणीही अध्यक्ष होऊ शकत नाही. तिथल्या प्राध्यापकांनी जर आता ऐकलं नाही तर मला कायदेशीर मार्गाने पुढे जावं लागेल.
काय नाम रामदास आठवले हे अडाणी माणूस आहे आणि त्यांना त्याच्यातलं लिगल काही कळत नाही, त्यामुळे तो मा तसाही मूर्ख मी त्याला समजतो. तो आजच्या स्टेटमेंटमुळे महामूर्ख आहे असं म्हणेल आणि त्यांना जे काय करायचं ते करावं.
पण कोर्टाने ऑर्डर दिलेली आहे म्हणून
कुठची ऑर्डर अशी काय झालेली नाही आणि त्यांनी दाखवली का तुम्हाला अशी कोर्टाने ऑर्डर?
दाखवली का त्यांनी?
त्यामुळे तो महामूर्ख आहे, त्याला अजून कसं कसलंही ज्ञान नाही लिगल. तो शिकला असता तर बरा झाला असता. असेच मूर्ख लोक या या याचं म्हणजे राजकारणाचं वाटोळ केलं आहे, धार्मिक स याचं करतायत आणि आता या संस्थेचं वाटोळ लावण्याचा प्रयत्न करतायत. त्या मूर्खांना आम्ही बरोबर बाहेर काढू, तुम्ही काळजी करू नका. की बरं त्यांच्यावरतीच लिगल केस होऊ शकते, कारण एक तर महार आहे आणि बाबासाहेबांच्या घटनेनुसार महाराला त्या स संस्थेमध्ये चेअरमन होण्याचा अधिकार नाही आणि आमच्याकडे त्यांचे पूर्ण डॉक्युमेंट्स आहेत. ते लि इलेक्शन लढवतात महार म्हणून, ते जातीचं सर्टिफिकेट, लिव्हिंग सर्टिफिकेट सर्व आमच्याकडे रेकॉर्ड आहे. त्यामुळे त्याने फालतू बडबड करू नये, आपल्या अवकातीत राहावं एवढं आमचं सांगणं आहे.
सर
आजचा जो नामविस्तार दिवस आहे तो पण त्यांच्यामुळे झाला. शरद पवारांना धमकी दिली आहे त्यावेळेस, म्हणूनच तो नामविस्तार त्यांनी केला असंही ते म्हणाले.
त्यांचं शरद पवार जाऊन विचारा, त्यांनी धमकी दिली की त्यांनी पाय छाटले, शरद पवार सांगू शकतील, मी कसं सांगेल, कारण त्यावेळेस ते होते, मी नव्हतो तिथे.
सर अनेक ठिकाणी देशात आणि राज्यातही दलित अल्पसंख्याकांवर हल्ले वाढलेले आहेत. नुकतंच आपलं परभणीचं हे घेतलेलं आहे आपण, कस्टोडियल डेथ झालेली आहे. राज्य सरकार एक एक मुद्दा मागं टाकते, त्याच्यावर काहीच कारवाई झालेली नाही अजून. कसं बघताय सर तुम्ही, काही भूमिका घेणार आहात याच्यावर?
आणि आणि त्याला जोडूनच की त्याचबरोबर बीडमध्ये देखील हत्या झाली, मात्र बीडची हत्येचं मोठ्या प्रमाणात राजकारण होत आहे, पण ह्या हत्येचं कोणीही जास्त गांभीर्याने घेत नाही.
नाही, आता या नाही, दोन्ही हत्येचं गांभीर्याने घेतलेलं आहे. आम्ही दोन्ही ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे ऐलान आम्ही रिप्रेझेंटेटिव्ह केलं आणि मराठवाड्यात पूर्णपणे महाराष्ट्र म्हणजे शंभर टक्के बंद होता आणि महाराष्ट्रात इतर कोल्हापूरपासून ते पुण्यापासून ते मुंबईपर्यंत पार्शली बंद झाला. जिथे जिथे आंबेडकरी वस्त्या होत्या त्यामध्ये प्रचंड मोठ्या संख्येने म्हणजे शंभर टक्केच बंद झाला. तर त्यामुळं असं काही नाही की आम्ही दोन्ही प्रश्नावरती अत्यंत जोरानं हे करतोय आणि त्याच्यामध्ये कुठच्याही जाती जमातीचा किंवा धर्माचा आम्ही बघत नाही. तर आंबेडकर चळवळ ही माणसाची माणसासाठी राबणारी चळवळ आहे आणि म्हणून मी कालसुद्धा संतोष देशमुख यांच्या इथे जाऊन आलो, त्यांना न्याय मिळाला पाहिजे सांगितलं आणि त्यांना त्यांच्या कुटुंबियांना आणि तिकडच्या सर्व गा ग्रामस्थांना सांगितलं की पूर्ण आंबेडकर जनता तुमच्या या जे न्याय मागण्याची जी प्रक्रिया चालू आहे त्याच्यामध्ये आपल्या खांद्याला खांदा लावून काम करेल आणि एकोणीसला जो मोर्चा या औरंगाबाद म्हणजे उर्फ छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे तिथे आंबेडकर जनता मोठ्या संख्येने, आमचे रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने तिथे उतरतील.
सर, राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण झालेला आहे. कस्टोडियल डेथ असेल किंवा गुन्हा लवकर नोंदवणी नसेल, पोलिसांवरची विश्वासार्हता कमी झाली आहे. एकेकाळी आपली तुलना स्कॉटलँडच्या पोलिसांशी व्हायची, पण ती प्रतिमा आता डागाळल्या जाते. काय तुम्ही भूमिका घेणार आहे या विषयावर?
मला दुर्दैव हेच वाटतं की पोली पोलिसांमध्ये राजकीय हस्तक्षेप प्रचंड वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे पोलिसांचं जे कर्तव्य आहे त्या कर्तव्यच्युत पोलीस होत आहेत, कुठे कर्तव्यापासून दूर होत आहेत आणि हे जर झालं तर या इथे अनारची म्हणजे गोंधळ होईल. मी आता जेव्हा बीडला गेलो, लोकांमध्ये प्रचंड संताप आहे. मराठा समाज प्रचंड म्हणजे याच्यामध्ये म्हणजे रागामध्ये आहे. उद्या बीडमध्ये काही ठिणगी पेटली तर ती महाराष्ट्रामध्ये त्याचा वणवा पेटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझं गृहमंत्र्यांना म्हणजे मुख्यमंत्र्यांना सांगणं आहे की एक स्पेशली गृहमंत्री असावा की जो पूर्णपणे पोलीस कंट्रोल करून ह्या इकडची कायदा सुव्यवस्था बघेल. कारण आज असं लक्षात येत आहे की मुख्यमंत्री आणि गृहमंत्री दोन्ही पदं एका माणसाला सांभाळणं कठीण या महाराष्ट्राचं होत आहे आणि त्या दृष्टिकोनातून अशा पद्धतीची मागणी आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर या दोन्ही कुटुंबांना एखाद कोटीची मदत मिळावी, त्याचबरोबर त्यांच्यामधल्या एका माणसाला सरकारी नोकरी द्यावी, ही सुद्धा रिपब्लिकन सेनेने मागणी केलेली आहे.
होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी पक्ष पातळीवर काय प्रयत्न सुरू आहे?
हां, आम्ही आता तुम्ही पाहिलं असेल की आम्ही यासाठी आता गतिमान पद्धतीनं रिपब्लिकन सेना, घर तिथे रिपब्लिकन सेना आणि गाव तिथे रिपब्लिकन सैनिक अशा पद्धतीचं आमचं अभियान आहे आणि ते लवकरच एखाद महिन्यामध्ये, एक दोन महिन्यामध्ये आपल्याला रिपब्लिकन सेना अत्यंत प्रत्येक तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसल्याशिवाय राहणार नाही.
सर, आरक्षणावर सर्वोच्च न्यायालयाचे जजेस जे काही स्टेटमेंट करतायत, रिमार्क करतायत, कसं वाटतंय सर, आरक्षण घालवण्याचा हा अ, मनुवादी डाव आहे का त्याच्यामागे?
खरं म्हणजे आरक्षण ऑलरेडी संप संपवण्याचं काम चालू झालेलं आहे आणि त्याच्यावरती या निर्णयानंच सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलं असं माझं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने त्यांनी हे केलेलं आहे की जाती जातीमध्ये विभागणे, खरं म्हणजे हे अडीच हजार वर्षापासून या देशामध्ये जाती जातीमध्ये विभाजन करण्यात आलेलं आहे. परंतु ज्या जाती एस सीच्या नावाखाली किंवा एस टीच्या नावाखाली एकत्र येत होत्या किंवा ओबीसीच्या नावाखाली एकत्र होत्या, आता त्यांच्यामध्ये पण तोडमोड करून त्यांना सुद्धा सेपरेट करून एकमेकांविरुद्ध लढवण्याचा हे षडयंत्र आहे असं माझं मत आहे.
Thank you sir.
Thank you.
काय सांगाल सर, आज प्रवेश केला, कसं वाटतं आज?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस आणि एक वैचारिक चळवळ चालवणारे माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश केला. निती निश्चितच आनंद वाटतो. या आंबेडकरी चळवळ पुढं चालवण्यासाठी, गतिमान करण्यासाठी आपण कार्य करूया ही ऊर्जा आज या निमित्तानं मिळालेली आहे.
हं. या यापूर्वी आपण कोणत्या पक्षात कार्यरत होता?
नाही नाही मी पहिल्यांदाच पक्षा म्हणजे राजकीय पक्षामध्ये आलेलो आहे. पक्षा चळवळीमध्ये काम करत असताना कुठे काम करावं हा निश्चित प्रश्न समोर असतो आणि आता एवढे गटतट झालेले आहेत, राजकीय मतभेद खूप आहेत, त्या निमित्तानं कुठे काम करावं असा प्रश्न निश्चित शिकलेल्या माणसाला पडतो आणि म्हणून अभ्यास केल्यानंतर एक संयमी नेता आणि शिकलेला नेता म्हणून आनंदराज साहेबांची ओळख आहे. त्या निमित्तानं त्यांच्या पक्षामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे.
पक्ष वाढवण्यासाठी काय प्रयत्न केले?
पक्ष वाढवण्यासाठी आता आनंदराज साहेब जी काही जबाबदारी देतील ती जबाबदारी पूर्णपणे समर्थपणे पेलण्याची तयारी माझी आहे.
हं.
स्थानिक स्वराज्य संस्थेत निवडणुका लागत्या, काही निवडणुकीची काही लढण्याची इच्छा आहे का?
नाही, साहेब ज्या पद्धतीनं आदेश देतील ते आदेश पूर्णपणे पाळले जातील आणि त्याच पद्धतीनं अगदी तळागाळापर्यंत साहेबांनी सांगितलं की गाव तिथे रिपब्लिकन सैनिक असेल त्या पद्धतीनं काम केलं जाईल.
हं.
एका ठिकाणून जर तुम्हाला तिकीट दिलं, साहेबांनी सांगितलं लढायचं तर लढू शकता?
नाही, आता ते जर तरच्या विषयाला काही महत्त्व नसते, परंतु साहेब जे आदेश देतील ते आदेश पूर्णपणे पाळले जातील.
या निमित्ताने पक्ष कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
पक्ष कार्यकर्त्यांनी संघटित होणं अत्यंत गरजेचं आहे. जे की आता तुम्हीच मस्साजोगचं प्रकरणावरती वा वाचा फोडली, त्याचबरोबर परभणीच्या प्रकरणाला वाचा फोडली, असे प्रकरणं घडू नयेत यासाठी कार्यकर्त्यांनी संघटित होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळेच समाजाला न्याय मिळू शकतो किंवा समाजाला संरक्षण मिळू शकतं.